ताई.
बोला ताई.
हा नमस्कार ताई. मी
हां, श्री स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ. मी का बाजारात होते अहो, आणि काय झालं, इतका पाऊस मोठा.
आणि कुठल्या ठिकाणी, पुण्याला?
नाही, मी फलटण तालुक्यात राहते, साखरवाडी गाव आहे आमचं.
अच्छा अच्छा. पाऊस आहे का तिकडे आता?
हा भरपूर पाऊस आहे, भरपूर. आणि आता माझं घर पण पत्र्याचं आहे, त्याच्यावर इतका जोरात वाजतो ना पाऊस, आता उघडलाय.
अरे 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 अरे.
हो.
तुम्हाला काय अनुभव शेअर करायचा होता का ताई?
हा अनुभव शेअर करायचा आहे.
मग आता करताय का?
करू का? ताई जेवढं ऐकायला येईल तेवढंच.
करा करा ना.
मी त्या दिवशी पण फोन केलेला होता आणि आता तुम्ही केलं तर माझं पर्समध्ये होता मोबाईल, त्यामुळे काय बोलताच आलं नाही.
अच्छा अच्छा अच्छा. <coughs>
परत लावला, उचललाच नाही तुम्ही.
अच्छा.
म्हटलं काहीतरी. हो.
बोला ताई.
मला तर आता काय धडधडच होती.
नाही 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 नाही.
हा.
तुम्ही कधीपासून आहेत सेवेत?
मी चार वर्ष झालं, चार पाच वर्ष झालं.
अरे
आणि माझ्यामुळं बऱ्याच जणी सेवेत आलेत. माझी एक बहीण बघा एकदा फोन केलेला तुम्हाला तिने.
हो का?
हा केलेला तिने, माझ्या पाठीमागून अनुभव शेअर केला. मला सारखी ती म्हणते, अगं तू कर ना शेअर.
<chuckles>
मला भीतीच वाटते म्हटलं अगं बोलायला.
<laughs> काय घाबरायचं, शेवटी आपण सगळे सेम आहोत ताई आणि स्वामी भक्त आहोत.
आणि हो
का घाबरायचं?
स्वामी भक्त आहेत. आणि तिचा त्या डोळ्याचा प्रॉब्लेम झाला होता, ती तुम्हाला सांगितलेलं आठवतं का?
हां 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 हां.
हा ती माझी बहीण, तिच्या माझ्यामुळे बरीचशा बायका आल्या सेवेत.
बघा.
आणि हो तरी पण मला ती अनुभव शेअर करायची भीतीच वाटते बोलायची तुमच्या बरोबर.
अरे अरे असं नाही घाबरायचं ताई.
हा हा
स्वामी आहेत आपल्या पाठीशी आणि आपण सगळे स्वामी भक्त आहोत ताई.
हो आहेत ना. हा
तुम्हाला काय अनुभव आला म्हणजे नक्की?
मला भरपूर अनुभवल्यात. मा मला लोकांनी त्रास तेवढा दिला, त्यामुळं मी स्वामींची सेवेत आली भरपूर. म्हणजे किती मी मला तीन मुली आहेत आणि दोन मुलींची लग्न झाले आणि तिसऱ्या मुलीला मी पोलीसमध्ये भरती केली.
अच्छा अच्छा. हां. अरे वाह! छान एकदम.
हा पोलीस हा पोलीसमध्ये भरती केली ताई. आणि तिचं आमच्या शेजारी जवळच आहे गाव.
हां हां.
हा जवळच गाव आहे, तिथं दिलं तिला. त्याचा नवरा ह्याचं आर्मीत आहे. आणि ती लोक हा तिचा पोलीसवालीचा ना मिस्टर आहेत ना, ते आर्मीत आहेत.
पोलीस आहे तिचा का? हां.
आणि ताई अगोदर म्हणजे ती दोघींचे लग्न झाले, हिला पोलीसमध्ये आम्ही शिकवून शिकवून बाहेर शिकायला चार पाच वर्ष ठेवली.
अच्छा अच्छा. हां.
आणि तिचं पण स्थळ आलं शेजारचंच गावचं. ती लोक म्हणायची तुम्हाला आम्ही आधार देऊ, असं करू तसं करू.
हां. हां, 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 हां.
म्हटलं आता आम्हाला मुलगा नाही आहे, त्यामुळं मी त्या मुलीवरच भीज ना माझी सगळी.
बरोबर बरोबर.
हा मला अपेक्षा असणारच ना आता आम्हाला दोघंच आम्ही आता.
साहजिक आहे. नोकरी करते ना ती आणि?
हा हा करते ना ताई नोकरी.
अरे वाह!
आता लग्न झालं ताई, लग्न झाल्यानंतर ती मुलगी कसलीच ताई फोन केला तर उचलत नाही.
वाह! हां.
आणि कधी आम्हाला तुम्हाला काय आहे का, सण सुद्धा आला दिवाळीचा, कधीच ताई ती पोरगी आज येत नाही आमच्याकडे ती मुलगी.
अरे! अय्या!
हो ताई, खरंच.
मग तिला घरात त्रास होता का?
काय माहिती आता तिला काय त्रास आहे. आणि आम्ही बैठक बसायच्या वेळेस आम्ही मी म्हटलेलं ना की आम्हाला मुलगा नाही, अर्धा पगारात आम्ही एवढी शिकवली तिला, अर्धा पगार दिला द्यायला पाहिजे तुम्ही.
हं. हां.
ती सासू म्हणणारी म्हटली नाही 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 म्हटले. मग माझे मिस्टर म्हटले राहू दे, कशाला आपल्याला पगार आहे, आमचं शीटकवरचं दुकान आहे आणि माझं टेलरिंगचं दुकान आहे, दोघं एकत्रच करतो ताई.
हं.
अशा ह्या धंद्यांना कसं आहे कधीतरी असं म्हणजे
चालतो, कधी चालत नाही. बरोबर.
असं आहे ना, त्यामुळं असं वाटलं ना आपल्याला की पैशाचं प्रॉब्लेम असणारच आणि मुलगी आपली एवढी शिकवली म्हटल्यावर आपल्याला अपेक्षा असणार ना ताई.
बरोबर, बरोबर.
हो, मग तिथे नाही येत ताई, कसलीच येत नाही ती मुलगी.
मग ती येतच नाही का? आणि फोन पण नाही करत?
ताई दहा दहा फोन केलं तरी ती मुलगी फोन उचलत नाही अजिबात. हो, डिलिव्हरीला पण त्यांनी आम्हाला पाठवलं नाही.
काही असेल ताई घरामध्ये तिला.
डिलिव्हरी होती ना ताई, डिलिव्हरीला पहिली, तर ते सुद्धा त्यांनी त्या लोकांनी पाठवलं नाही आमच्याकडे.
हां.
आणि मी आमचं माझं गाव आहे ना, ती शेजारीच आहे ती त्या गावात, म्हणजे आणि आमच्या गावातच त्यांना सगळी खरेदी बिरेदी करायला यावं लागतं.
ताई हां. मग जाऊन भेटायचं ताई मुलीला मध्ये-मध्ये जाऊन.
हो, बाजार आम हो भेटलो की ताई, भेटलो ना आम्ही. असं भेटू नाही असं कसं होणार, भेटलो तरी ती मोजकच बोलते ताई, मोजकच बोलणार.
हं. मग ताई तिला घरामध्ये काहीतरी प्रेशर असेल.
आणि काय माहिती आता काय प्रेशर आहे, सांगत बी नाही, बोलत पण नाही. आपण दहा दहा फोन केलं तर ती पोरगी फोनच उचलत नाही, अशी कशी म्हणते. आणि गेल्या दोन तीन महिन्यात मी होऊनच गेली होती घरी. ह्यांना म्हटलं चला आपण भेटून येऊया.
हां.
गेलो तर म्हटली कशाला आली, भांडणाला ताप उगीच. म्हणजे काय तरी घरात असल्याशिवाय असं म्हणते का,
हो, बरोबर आहे.
पैसे पाणी द्यावं लागतील किंवा काय असं त्यांना वाटत असेल त्या सासू सासऱ्यांना किंवा तिच्या मिस्टरांना, त्यामुळं काय.
हां.
आणि नंतर मग मी आता कुठल्या बी आईला वाटतच ना आपलं बोलत नाही मुलगी किंवा मग पोटचा गोळा आहे हो तो आपल्या.
बरोबर.
हां, अपेक्षा तर जाऊ दे आता, अपेक्षा गेल्या म्हटलं नको तिथं काय आपल्याला, पण निदान बोलावं चालावं, कशी आहे गं मम्मी, दादा कसे आहेत, तुम्ही काय करताय किंवा काय, असं कधीतरी फोन यावा ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
ह्या दोघींचा येतो तसं तिची अपेक्षा वाटते ना, त्या त्या बहिणींना पण करत नाही, मला पण करत नाही. त्यामुळे मी इतकी तडफडायची.
अगो बाई!
मग माझी इथं आमच्या इथं हे आहे ना, मठ आहे ना स्वामींचं.
हां.
हां, मग मी स्वामींच्या सेवेत माझी मैत्रीण मला घेऊन जायची, चला म्हणायची आपण जाऊया पाया पडायला.
हां.
मग मी जायची.
हां.
पण ही तडफड स्वामींना मी सांगायची पुढं बसून.
हां, बरोबर आहे.
हा, हे असं का स्वामी, एवढं शिकवून सवरून किंवा शिकवलं असं अपेक्षा तर जाऊ द्या, पण निदान तिने गोडीने बोलावं, यावं, बसावं, मम्मी काय करती, हं, ह्या अपेक्षा.
बरोबर. बरोबर.
तर ती एक दिवशी काय झालं, स्वामी पहाटे स्वामी माझ्या स्वप्नात आले. मी झोपलेली आणि स्वामी म्हणजे बेडवर येऊन बसल्यात.
हां.
कसे करते स्वामी, तू गुरुवार धर,
हं.
अच्छा.
म्हणजे तुझं हां गुरुवार धरतो म्हणजे तुझ्या डोक्यातलं हे सगळं जाईल.
हं.
तर मी म्हटलं बर गुरुवार धरते.
हां.
तर ती परत माझी मैत्रीण आली, म्हणली चला की आपण जाऊ स्वामींना. तर म्हटलं आज गुरुवार पण नाही आणि तो प्रगट दिवस होता स्वामींचा.
हं. अरे वाह!
हो इतकं मला असं त्याच्या त्या दिवसापासून तर मी जास्त सेवेत आली. आणि मी जी जागा घेतली ना ताई घराची, ती लोक माझ्याबरोबर पहिली लय चांगली बोलायची, भरपूर चांगली लोक बोलायची ना.
हां, हां.
आता नंतर नंतर आम्ही घर बीर बांधायला काढलो ना, ती लोक आमच्याबरोबर भांडायचीच.
हां.
मला असं वाटायचं माझ्या मुलीने यावं, सांगावं, बोलावं, पण ती कसलीच आली नाही, कसलीच आली नाही, कशीच नाही.
हो, हो.
तर एक दिवशी अशा ती शेजारच्या बायका, गावाकडच्या बायका म्हणजे तुम्हाला नाही माहिती कशा घालून पाडून बोलणार किंवा काय करणार.
हं. हां.
तर एक दिवशी पहाटेचं मला स्वप्न पडले, मी झोपेतच आहे, स्वामी आल्या तर पुन्हा त्याच बेडवर बसलेले, मी खाली झोपलेली.
हां, हां. हां.
मला म्हणतात सकाळी सात वाजले ना, आंघोळ पांघोळ केल्या तो मोबाईल उघड.
हां. हां.
अरे बाप, मी म्हटलं मोबाईल उघडायला मला असं का सांगितले, कोणी सांगितले?
हां. हां.
स्वामी आलेलं मला कळतं की, पण मोबाईल तो उघडायला सांगितलंय मला.
बरोबर. हां.
काही अक्षरशः ते मोबाईल उघडला ना मी, तर ती निशंक होई रे म्हणा.
हां. ओह! आ हं.
हो ताई,
अरे वाह!
हो.
आणि मग तुम्ही मुलीला ऑफिसमध्ये जाऊन पण नाही भेटत, तिची ड्युटी कुठे आहे तिथे?
आता काही माहितीच नाही ती मुलगी कुठं सर्व्हिस करते, कुठं राहते, कुठं काय करते. बोलण्याचा प्रश्नच नाही, बोलतच नाही तर म्हटल्यावर कसं जायचं? हं?
अरे देवा! नाही मग ताई एखाद्या पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करा, तिचं नाव सांगा, ती कुठे नोकरीला आहे.
बोलतच नाही. मी तर सांगितलं ताई, ते आम्ही इथल्याच पोलीस स्टेशनला गेलेलो, म्हटलेलं आमची मुलगी पोलीसमध्ये, आम्हाला अजिबात बघत नाही, बोलत नाही, चालत नाही.
हं.
तर ती म्हटले ते तुमचा प्रश्न आहे, आता आम्ही काय तिला सांगणार. आम्ही गेलेलो की ताई इथं, आम्ही दोघं रडलेलो पण जाऊन.
नाही त्यांना सांगायचं, की तिला काही त्रास आहे की काय तेवढी तरी चौकशी करा. आम्हाला काळजी वाटते, ती बोलत नाही सासरी गेलं तरी.
हो सांगितलं ना ताई, तर ती म्हणते मग तिला त्रास असता, आता ती राहिलीच नसती तिथं, असं ते पण म्हणतात.
हां.
आणि चांगली मजेत येते ताई ती.
हां.
आम्ही बाजारात असतोय ना, त्यामुळं ती बाजारात फिरली ना कुठं, तर ती आता त्या दिवशी आली होती भाजीवाल्यांच्या इथं ती आलेली, भाजी भाजी घ्यायला आलेली, भाजी घ्यायला.
हां. अच्छा. हां.
तर ती तिचं ते पॉकेट राहिलं होतं वाटतं, पर्स राहिली होती त्या कुठल्या तरी एका गाळ्यावर.
हां.
तर हे गेले हे गेले मेथीची भाजी आणायला. तर ह्यांना ते एक लेडीज म्हणती भाजीवाली, पूजाचं पॉकेट सापडलं का हो?
हं. अय्या!
तर हां पॉकेट सापडलं. तर हे म्हटलं कसलं पॉकेट? म्हणलं अहो पूजा तुमच्या आलेली दोघे नवरा बायको, आणि ते तिचं पॉकेटच तिथं विसरलेलं.
हं.
तेव्हा आम्हाला माहिती झालं तिथे आली म्हणून.
हां, हां, हां. मग तुम्ही जावयांना पण नाही फोन करत?
जावई पण कधीच, जावई ती लग्न झाल्यापासून जावयानी नंबरच डिलीट करून टाकला. कसली लोक आहेत हे काही कळलंच नाही आम्हाला.
माझ्या त्या दोन मेहुणे आहेत तर त्यांच्याबरोबर कधी बोलत नाही, त्या ब बहिणींच्या बरोबर कधी बोलत नाही ते मेहुणा म्हणणारा, कधी सासऱ्यांच्या बरोबर बी नाही बोलले, कधी त्या दुसरे ते साडू दोघे आहेत त्यांच्याबरोबर बी नाही बोलत.
अरे बाप
कसं आणि पहिले ताई येऊन बसायचे आमच्या घरी बिरी, बोलायची चांगले.
अरे. हां.
लग्न होतोपर्यंत इतकी गोड बोलली, लग्न होतोपर्यंत. लग्न झाले की अशी त्यांनी गुण दाखवलं.
हां.
हो.
अरे!
आणि पण काय ती दुसरी इथं लोक, पण ही मुलगी आपली ना, हिने बोलाय पाहिजे, सांगाय पाहिजे काय ब काय
नाही ताई, काहीतरी मग गावात चौकशी करा, तिला काही त्रास आहे का? किंवा काय?
नाही तिला त्रास वगैरे काही, चांगली मस्तपैकी राहते. फक्त तिला असं वाटतं सासूची आणि तिची माझी एकदा भांडणं झालेली, असं का तुम्ही तुम्ही ती येत नाही, आता डिलेवरीला पहिली डिलेवरी ती आमच्याकडे लावायची, तुम्ही पाठवायची नाही पाठवायची.
अच्छा. हां, हां, हां.
आम्ही मुलाला बघायला गेलो तर ती आडवी अशी उभा राहिली अशी ती, म्हणून तिला असं वाटतं ह्यांची भांडणं व्हायला नको आणि पगार पाणी मागतील, असं एक त्यांचा दृष्टिकोन आहे.
हं. ती भीती असेल. हां, हां.
हा असा दृष्टिकोन आहे, बाकी काही नाही. तर आम्ही कशाला मागतोय जायचं.
जाऊ द्या मग ती सुखात आहे ना, बस झालं.
हा सुखात आहे ती, सुखात आहे.
हां. बरं आहे. येईल ती काही ना काही का दिवसाने येईल ताई ती.
आता ह्याला मार्ग काय काढायचा सांग, काय माहिती आता येते का काय. पण आपण आतल्या आत झुरून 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 ह्या स्वामींच्यामुळं तर मी अशी उभा राहिली ताठ, नाही तर माझं काय खरं नव्हतं.
अरे बापरे!
हो
होईल, सगळं छान होईल ताई हां.
हो.
हां, मी शेअर करते हां ताई.
तेव्हापासून ताई घरात माझ्या ती गाणी स्वामींची सकाळीपासून चालू असतात. आपली मी घरी आली, दुकानात जरी गेली तरी स्वामींची गाणी, स्वामींची मला खूप प्रचिती आलेली, खूप म्हणजे खूपच.
हो ना.
हां, स्वामींच्यामुळं
स्वामींची सेवा चालू ठेवा, सगळं छान होईल ताई.
सेवा आहे चालू. ताई मी परत एखादा सेव करेल हे, कारण अजून मला भरपूर सांगायचं आहे, पण आता तुम्हाला वेळ नाही म्हटल्यावर नाही सांगत.
हो, हो.
हं
चालेल, चालेल करा नंतर हां.
हां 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 चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.